सांगलीत भाजपाच्या नारी शक्ती वंदन कार्यक्रमाचा समारोप, भाजपाकडून एलईडी स्क्रीनवर पंतप्रधान यांचे भाषण ऐकण्याची केली व्यवस्था. भाजपाच्या नारी शक्ती वंदन कार्यक्रमाचा समारोप आज पश्चिम बंगालमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या कार्यक्रमाच्या थेट प्रक्षेपणाची व्यवस्था सांगलीत भाजपाकडून करण्यात आली होती. SANGLI, मिरज आणि कुपवाड अशा वेगवेगळ्या ठिकाणी मंडळ स्तरावर एलईडी स्क्रीन लावून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे भाषण ऐकण्याची व्यवस्था करण्यात आली होती. यात भाजपा पदाधिकारी, महिला आणि नागरिकांचा मोठा प्रतिसाद होता.
माननीय चित्राताई वाघ आमच्या प्रदेशाध्यक्षा यांच्या नेतृत्वाखाली आज प्रभाग क्रमांक अकरामध्ये नारी शक्ती वंदन हा कार्यक्रम लाभ घेण्यात आला. त्यामध्ये आमच्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी यांच्या नेतृत्वाखाली विकसित भारताकडे विकसित भारताकडे प्रवास कर प्रवास करत असताना महिलां महिलांचे सशक्ती सशक्तीकरणाचे नवे युग सुरू झाले आहे. यासाठी यासाठी प्रभागातल्या सर्व महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रसिद्ध प्रतिसाद दिलेला आहे. तसेच ज्या काही आम्हाला योजनेचा लाभ मिळालेला आहे त्या योजनेचा लाभ महिलांनी चांगल्या प्रकारे घेतलेला आहे. मोदीजींच्या सोबत सर्व महिला पाठीशी आहेत आणि आणि पुन्हा एकदा मोदीजींचं सरकार आणण्याचा निर्धार सर्व महिलांनी केलेला आहे. हमारा परिवार मोदी परिवार. जय हिंद, जय भारत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.